नमस्कार, हवामान अंदाजे यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता पाहायला गेलं तर हे पाहू शकता, समुद्राच्या ठिकाणी आपल्याला खूप पावसाची वातावरण देखील पाहायला मिळत आहे. समुद्राच्या कडेने देखील मुसळधार अतिवृष्टीचा हा पाऊस आहे. शेतकरी मित्रांनो, ही इमेज पाहू शकता तुम्ही कशा प्रकारची इथे आहे. अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे राज्यामध्ये तेही पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर सबस नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. तर चला आता ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना रोजची रोज अपडेट कळून जाईल. तर आता पाहायला गेलं तर आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणारा भाग आहे इकडे लातूरकडून पावसाला सुरुवात होतानाच दिसून येत आहे. आता जर पाहायला गेलं तर एकंदरीत आता अकरा तारखेपासून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच भाग राहतील, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याच्या भागामध्ये मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी गारपीट देखील पाहायला मिळणार नाही मिळणार नाहीये. म्हणजे कसं होईल शेतकरी मित्रांनो, गारपीट पाहायला मिळणार आहे परंतु जास्त प्रमाण राहणार नाहीये. ज्या ठिकाणी गारपीट पाहायला मिळेल ती देखील अपडेट या चॅनलवरती दिल्या जातील. आता पाहायला गेलं पुणे, अहिल्यादेवीनगर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, बीड, इकडे लातूर, परळी, केज, जेजुरी, बारामती, इंदापूर, पुणे, करमाळा, खोपोली, खेड, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर उत्तर भाग, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार, नाशिकच्या भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर मराठवाड्याच्या भागामध्ये वातावरण आपल्याला जे आहे ते हळूहळू तयार होईल, अचानक वातावरण तयार होणार नाही. आधी पश्चिम महाराष्ट्रात सुरुवात होईल, नंतर मराठवाडा, विदर्भ. आता मराठवाडा व विदर्भामध्ये देखील पावसाळी वातावरण तयार होणार आहे. ती तारीख आहे बारा ते तेरा तारीख. बारा तेरा तारखेला मराठवाडा व विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात चांगलं वातावरण राहील. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतीतील जे काही कामे असेल ते आत्ताच उरकून ठेवा, जेणेकरून की पाऊस आल्यावर कोणतेही नुकसान होणार नाहीये. कांद्याच्या पिकाचेही नीट नियोजन करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.